नमस्कार. नवीन GST रेटने काय झालं स्वस्त? आता सगळंच काही होईल तुमच्या आवडीनुसार. GST दोनमुळे सामान्य वर्गाची होणार मोठी बचत. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. वस्तू व सेवा करातील नवीन द्विस्तरीय दररचना आजपासून म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून लागू होत आहे. खरं तर ही सुधारणा म्हणजे बचत उत्सव असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या नवीन दररचनेचा सगळ्यात मोठा फायदा हा सामान्य लोकांना होणार आहे, हे मात्र निश्चित. ज्या लोकांचं फोर व्हीलर कार घेण्याचं स्वप्न होतं त्या लोकांना आता कार घेणं खूपच सोपं झालं आहे. त्याचबरोबर तीनशे पन्नास सी सीपर्यंत इंजिन असणाऱ्या दुचाकींवर आणि इतर लहान वाहनांवरही कर सवलत मिळणार आहे. GST दर कपातीच्या घोषणेनंतर महिंद्रा, मारुती सुझुकी, जीप आणि टाटा मोटर्ससह अनेक कार कंपन्यांनी त्यांच्या वाहनांच्या किमती कमी केल्या आहेत. त्याचबरोबर दैनंदिन वापरातील अनेक वस्तू स्वस्त झाल्या असून यामध्ये स्वयंपाकघरातीलही वस्तू स्वस्त झाल्या आहेत. आजपासून कार, बाईक, टी व्ही आणि बऱ्याचशा घरगुती वस्तू स्वस्त झाल्यामुळे मध्यम वर्गाला आता थोडाफार दिलासा मिळणार आहे. अर्थमंत्री nirmalasitaraman यांनी जाहीर केलेल्या निर्णयामध्ये GST दोनचे मुख्य स्लॅब करण्यात आले. त्यामध्ये पाच टक्के आणि अठरा टक्के बहुतेक वस्तूवर कर दरात कपात करण्यात आली आहे. सरकारच्या या नवीन निर्णयामुळे मध्यम वर्गाला मात्र मोठा दिलासा मिळणार हे मात्र नक्की.